सव्वीस रोजी राज्यामध्ये होणाऱ्या बारा जिल्हा परिषद आणि त्या अंतर्गत समिती सार्वत्रिक निवडणूक आचारसंहिता लागू झालेली आहे जिल्ह्यामध्ये महापालिका इलेक्शन पण सुरू आहे सध्या पण त्या जिल्हा परिषद बारा ज्या आहेत ज्यांचं आरक्षण पन्नास टक्केच्या आत आहे ज्याच्यामध्ये अडचण नाही आहे त्या बारा जिल्ह्यामध्ये आपला सोलापूर जिल्हा असल्याने आपल्या जिल्हा परिषद झालेलं आहे त्यामध्ये सांगोला गाव त्यामध्ये सात ऑगस्ट आणि चौदा ऑगस्ट असून त्याची निवडणूक आपण या ठिकाणी पार पडणार आहोत आपल्या तालुक्यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मंगळवे आणि सांगोला उपविभागीय अधिकारी माझी सर यांची नियुक्ती झालेली आहे आणि सहाय्यक म्हणून माझी म्हणजे तहसीलदार सांगोला यांची नियुक्ती आहे आचारसंहिता कालपासूनच सुरू असून ही कंटिन्यू आपल्या निवडणुकीची पूर्ण प्रक्रिया पार पर्यंत पूर्ण तालुक्यासाठी असणार आहे त्याच्यासाठी सर्व प्रशासन यंत्रणा पोलीस यंत्रणा आणि गट विकास अधिकारी असतील किंवा इतर कार्यालय आम्ही सर्व सहभागी होऊन ती संहिता अगदी काटेकोरपणे पालन होईल आणि निवडणूक अगदी निवड शांततेत आणि आयोगाने घालून दिलेल्या नियमानुसार पार पाडण्यासाठी आम्ही अगदी कटिबद्ध प्रयत्न करणार आहोत नागरिकांना आव्हान ना आहे की सर्व आयोगाने दिलेले नियम प्रशासनात सहकार्य करणे आणि कुठेही नियमाचं उल्लंघन होणार नाही आपल्या तालुक्याच्या परंपरेला इलेक्शनच्या प्रक्रियेला कुठेही गाडगडू लागणार नाही असं प्रशासनाला पण सहकार्य करणं आपल्याकडनं अजा काही चूक होणार नाही काही नियम माहिती करून घेऊन ते प्रोसेस फॉलो करायची आहे लोकप्रतिनिधींसाठी पण प्रचाराचे आयोगाने काही नियम दिलेले आहेत प्रचार सभा असतील रॅली असतील नॉमिनेशन फॉर्म भरण्याची प्रक्रिया असेल याच्या सूचना आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश पारित केलेले आहेत त्याबाबत ते त्याचे पालन नक्कीच करतील आणि विहित नमुन्यातल्या ज्या परवानगी आहेत त्या आम्ही एका कार्यालयामध्ये एक चिरकीमध्ये अगदी त्यांना तात्काळ सगळ्यांना त्या वितरित होतील कुणाची अडचण होणार नाही गैरसोय होणार नाही याची दक्षता घेणार आहोत अर्ज भरणे अर्ज भरण्याची प्रक्रिया एका खिडकीतून ऑनलाईन द्वारे सुरू आहे का एक आपल्या इकडे सुरू आहे नाही नाही अर्ज आता यावेळेस पारंपरिक पद्धतीने ऑफलाईन आहे त्यामुळे नेहमीप्रमाणे ऑफलाईनच अर्ज भरले जातील ऑनलाईनची प्रक्रिया नाही आहे त्याच्यासाठी आपण किती टेबल उभा केले सध्या एकच टेबल आहे

तसं काहीही होणार नाही नियमाचं उल्लंघन होणार नाही याची खबरदारी गेल्या वेळेस किती होते ते गेल्या वेळेस आकडे अजून आलेले नाही पोलीस प्रशासन सज्ज आहे त्याच्याबाबत पोलीस प्रशासनाची सभा झालेली आहे प्रत्येक केंद्रावर प्रत्येक तालुक्यातल्या मतदान केंद्रावर आणि सर्व जे होणार आहे त्याच्या सेवेच्या अनुषंगाने सभा होतील रॅली होतील प्रचार प्रसार माध्यम असतील या सगळ्यांवरती प्रशासनाचं बारीक लक्ष असेल आजच्या सीता शेवटच्या कोणत्या तारखेपर्यंत असत नाही असं मुंबईमध्ये घोळ पण होती मतदानाच्या दिवशी पण प्रचार काय काय ठिकाणी म्हणजे चोवीस तास आधी तो प्रचार बंद होईल आणि रात्रीच्या जरी बारा वाजल्यापासून बंद असेल तर दहा वाजल्यापासून जे सभा किंवा